नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभम, तो सगळ्यांचं स्वागत करतो कोकणी वाईल्ड लाईफमध्ये. तर हा हा एक कोकणातले पक्षी या सिरीज मधला भाग एक. तर कोणते पक्षी आहेत किंवा कुठे आढळतात जाणून घेण्या अगोदर पक्षी म्हणजे काय हेच आपण थोडक्यात समजून घेऊया. आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. पक्षी म्हटल्यावरती अगदी साधं आणि सोपं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे आकाशात उंच उडणारा आणि पंख असलेला आणि दोन पायावरती चालणारा सजीव. जीवशास्त्रानुसार पक्ष्यांची व्याख्या फेदर्ड बायफेड अशी करण्यात आली आहे, म्हणजे पंख असलेला दोन पायावरती चालणारा प्राणी. पक्ष्यांची उत्पत्ती ही प्राचीनकालीन डायनासोर पासून झाली असे मानले जाते. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल किंवा डॉक्युमेंटरीमध्ये बघितलं असेल, ऐकलं असेल. तर आता आपण थोडक्यात पक्ष्यांचे वर्गीकरण कसे केले जाते हे पाहून घेऊयात. प्राण्यांचे वर्गीकरण basically kingdom, phylum, order, class, family अशा वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये केले जाते. प्राण्यांचे व्हर्टिब्रेट्स म्हणजे पाठीचा कणा असलेले आणि इनव्हर्टिब्रेट्स म्हणजे पाठीचा कणा नसलेले असे दोन सबफायलम पडतात. त्यामध्ये व्हर्टिब्रेट्स म्हणजे पृष्ठवंशीय प्राण्यांच्या पुढे उष्ण रक्ताचे प्राणी आणि शीत रक्ताचे प्राणी असे वर्ग पडतात. उष्ण रक्तांच्या प्राण्यांमध्ये बेसिकली मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी आणि एव्ज म्हणजे पक्षी. सस्तन प्राणी अंडी न घालता डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात, तर पक्षी अंडी घालून त्यांना शरीराची ऊब देतात आणि त्यातून मग पुढे पिल्ले बाहेर पडतात. आता पक्ष्यांची शरीररचना पाहायला गेली तर त्यांचं पूर्ण शरीर पंखाने झाकलेले असते आणि त्यांच्या शरीराचे तापमान बेसिकली अडतीस ते चव्वेचाळीस डिग्रीच्या दरम्यान असते. पक्ष्यांना अन्न टिपण्यासाठी दात नसलेली एक चोच असते. त्या चोचीचे पण पुढे विविध प्रकार पडतात, जसे मासे पकडण्यासाठी, पाणी चिखलातून अन्न शोधण्यासाठी, शिकारीसाठी, लाकूड तासण्यासाठी आणि फुलातील मकरंद खाण्यासाठी असे विविध प्रकार पडतात. जगात सुमारे पक्ष्यांच्या दहा हजारहून अधिक प्रजाती आढळतात. त्यापैकी सुमारे तेराशे प्रजाती भारतामध्ये दिसतात. तर महाराष्ट्रात हा आकडा जवळपास पाचशेच्या वरती जातो. कोकणामध्ये पाहायला गेलं तर जवळपास तीनशे साडेतीनशे या दरम्यानच्या पक्ष पक्ष्यांच्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. हा आकडा स्थलांतर आणि निवासी पक्षी असे एकत्र मिळून आहे.
बहुतांश पक्षी हे अ, दिनचर असतात, म्हणजे दिवसा ऍक्टिव्ह असणारे. फार थोडेच पक्षी जे असतात नॉक्टर्नल म्हणजे निशाचर पक्षी, जसे अ, घुबड, रातबगळा इत्यादी. पक्ष्यांच्या खाद्याचे बोलायला झाले तर त्यामध्ये प्रचंड विविधता आढळते, जसे अ, फुलातील मकरंद, फळे, छोटे प्राणी, छोटे कीटक, साप, मेंढूक आणि विविध प्रकारचे किडे हे पक्षी खात असतात. शिकारी पक्षी वगळता बहुतांश पक्ष्यांचे आवडते खाद्य हे किडेच असतात. अ, काही पक्षी पाण्यामध्ये मासे आणि खेकडे तसेच इतर जलचर प्राणी स- खातात. काही पक्षी तर स्कॅव्हेंजर सुद्धा असतात. तर अ, पक्षी वर्गाचे एक खास वैशिष्ट्य आहे जे तुम्हाला सांगणार आहे, जसे स्थलांतर. पक्ष्यांचे स्थलांतर हे जवळ किंवा लांब पल्ल्याचे असू शकते. तर स्थलांतरामागची कारणे असू शकतात अ, जसे अ, अन्नाची उपलब्धता, हवामान बदल, अ, जनुकीय सवयी, विणीचा हंगाम, सुरक्षा, पिल्लांचे संगोपन अशा विविध कारणामुळे पक्षी स्थलांतर करतात. पक्ष्यांना कथा पुराणांमध्ये सुद्धा अ, वर्णनले गेले आहे, त्यांचे त्यामध्ये महत्त्व सांगण्यात आलेले आहे. हे आपण अ, पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोतच. त्याचनुसार पक्ष्यांच्या विषयी असणारे समज, गैरसमज, श्रद्धा, अंधश्रद्धा हे सुद्धा का खूपच प्रसिद्ध आहेत. हे सर्व आपण हळूहळू पुढे पाहणार तर आहोतच. तर ह्या व्हिडिओ पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. त्याआधी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आम्ही दाखवतो कोकणामधले वाईल्ड लाईफ आणि निसर्ग. धन्यवाद.